आपण पाहत आहात आवाज 24 न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
गिरीगोसावी आणि गिरी या दोन्ही परिवाराचा पुण्यात मोठ्या उत्साहात शाही विवाह सोहळा संपन्न, विविध मान्यवरांची उपस्थिती. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील सोनगाव येथील चंदुगिरी पंडित गोसावी यांची नात व श्री अरुण चंदुगिरी गोसावी व सौ सत्यभामा अरुण गोसावी यांची कन्या ची सौका रेणुका आणि पुणे शहरातील शिवाजीनगर येथे वास्तव्यास असणारे श्री मोती गणेश गिरी यांचे नातू मनोहर मोती गिरी व सौ संगीता मनोहर गिरी, राहणार शिवाजीनगर पुणे यांचे चिरंजीव युवराज या नवविवाहित दाम्पत्यांचा पुणे शहरातील डेक्कन जिमखाना श्रेयश मंगल कार्यालयात ची सौका रेणुका आणि चिरंजीव युवराज यांनी पारंपरिक वेशभूषा पद्धतीचा पोशाख परिधान करून शाही विवाह सोहळा संपन्न झाला. या नवविवाहित दाम्पत्यास शुभाशीर्वाद देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती तसेच गिरीगोसावी आणि गिरी या दोन्ही परिवारांच्या विनंतीला मान देऊन पै पाहुणे तसेच सोनगाव, राहुरी, पुणे शहरातील ग्रामस्थ, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गिरीगोसावी आणि गिरी परिवाराकडून येणाऱ्या सर्व मान्यवर मंडळींचे तसेच पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. आवाज 24साठी वृत्त निवेदिका माधुरी मेस्त्री.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.